अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भाजपला धक्का. बक्षी हिप्परग्याचे सरपंच विश्रांत गायकवाड यांचा काँग्रेस पक्षात प्रवेश. बक्षी हिप्परग्याचे सरपंच तथा प्राचार्य विश्रांत गायकवाड यांनी भाजपला सोडचिठ्ठी देत आज सोलापुरातील काँग्रेस भवन येथे माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. श्री गायकवाड यांच्या प्रवेशाने अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भाजप आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी यांना धक्का मानला जात आहे. या प्रसंगी माजी आमदार सिद्धराम म्हेत्रे, शहराध्यक्ष चेतन नरोटे, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, संजय हेमगड्डी, बाळासाहेब शेळके, प्राध्यापक अशोक निंबर्गी, नागेश बिराजदार, धनेश अचलारे, महिला आघाडी शहराध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, अशोक देवकते, रेखा बाळासाहेब गायकवाड, माजी सरपंच रावसाहेब पाटील, राधाकृष्ण पाटील, राजेंद्र गायकवाड, शांतकुमार गायकवाड, पंडित सातपुते, रमेश शिवशरण, सिद्धार्थ तडसरे, अप्पाराव माने, विजय माने, हमजू शेख, बाबा लोंढे, दया कांबळे, सुहास गायकवाड, दीपक सलवदे, समाधान जाधव, दत्ता कांबळे, राम कांबळे, शोभा बोबडे, अंजली मांगवडेकर, वर्षा अतनुरे, चंदाताई काळे, सुनीता बेरा, मुमताज तांबोळी, अनिता भालेराव यांच्यासह बोरामणी जिल्हा परिषद गटातील असंख्य कार्यकर्त्यांसह महिला उपस्थित होत्या.
ही निवडणूक प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदे फॅमिलीची नाही, तुमची आमची आहे. निवडणूक.
मला 2-3 महिने वेळ मिळत नव्हता. पुतळ्याचं थोडंसं अगोदर एक पाण्याच्या टाकीचं, त्या पाण्याच्या टाकीचं ते तुम्हाला जेव्हा वेळ असेल त्यावेळेस मी करतो म्हणून मला, आणि त्याच्यानंतर त्यांच्या पुतळ्याचं आपण उद्घाटन केलं. तर तुम्हाला सांगितलं की मला थोडासा वेळ नाही आहे, पण तुझी म्हणजे फॅमिली त्यामध्ये काम करणारे हे दोघे भाऊ अतिशय तन मन योग्यता नव्हती तरी धन वापरून त्यांनी पक्षामध्ये काम केलं. आणि परवा मी एका कार्यक्रमाला गेलो होतो, तिथं मला सांगण्यात आलं की DNचे बंधू असं असं पक्षात येऊ इच्छितात. तर लगेच आम्ही म्हेत्रे साहेब, हसापुरेजी आणि चेतनजी आम्ही निर्णय घेतला की त्वरित त्यांना ॲडमिट करा आणि आपण इथं कार्यक्रम करू. त्याप्रमाणे ते इथं आले.
याच्यासारखा दुसरा आनंद काय? आज पाडव्याचा दिवस, त्याच्यात तुम्ही इथं काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. आतापर्यंत कालपर्यंत जे आलं ते सगळं गेलं आणि एक नवीन वर्षाची सुरुवात झाली. तुमची हा अतिशय अडचणीचा काळ आहे काँग्रेस पक्षाच्या करता. तुम्ही सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी तुम्हाला कसं फसवलं आणि हे फसवण्याचा उद्योग नेहमीच आहोत. तुम्हाला तर काय गेले 10 वर्ष सोलापूरकरांना ते फसवतात आणि आमचे लोक फसले जातात त्याच्यात. पण आता प्रणितीताईसारखी फायटर इथं तुम्हाला मिळालेली आहे. मला पूर्ण विश्वास की आपले सोलापूरचे सगळे प्रश्न, विद्यार्थ्यांचे, श्रमिकांचे, गरीब माणसाचे, झोपडपट्टीचे प्रश्न हे भारताच्या पार्लमेंटमध्ये सोडवल्याशिवाय राहणार नाही, याविषयी माझ्या मनामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण आता निवडणुकीमध्ये आपण अग्रेसर भूमिका घेऊन कामाला लागलं पाहिजे. जिथे तिथं आपले नातेवाईक असतील, मित्र असतील, त्या सगळ्यांना सांगितलं पाहिजे की हे जे भारतीय जनता पार्टीवाले आहेत ते आपली फसवणूक करतायत. आता का उद्यासुद्धा काही लोक जे उगीचच उभं राहण्याचा प्रयत्न करतात मध्ये, ते सगळे विड्रॉ करण्याचा प्रयत्न उद्या आहे. आता कालच एक आणखीन एक पाठिंबा देऊन गेले पक्षाचा. तर आज आडम मास्तर सारखा एक मोठा कार्यकर्ता, म्हणजे प्रणिती ताईच्या मतदारसंघामधला तो कार्यकर्ता, खूप अतिशय थोडी काँग्रेसमधून आलेला, पण त्यांनी निर्णय घेतला की मी प्रणितीताईंना आणि काँग्रेसला सपोर्ट करतो. आहे. आपण सगळ्यांना सगळे आलात, परत कोणाचे दिवस सहकार्यांना, श्रीकांतजींना आज काँग्रेस पक्षामध्ये ते आले, त्यांचं पूर्ण स्वागत आम्ही सगळे करतो आणि धन्यवाद.
म्हणू नका. राजस्थानमध्ये मुख्यमंत्री पदाचे भावी उमेदवार जोशी साहेब उभे राहिले होते, एका मताने पडले आणि जरा थोड्या अंतरावर मतदान केंद्रापर्यंत असणारी घरची 13 मतं कोण केली नव्हती, तेवढ्याने काय होते म्हणून आपण पाहिलेलं आहे. कोणतंही भरीव काम केलं नाही. वेगळी यंत्रणा तयार होती आहे. जी मंडळ आहेत ती इथे व्यासपीठावर त्यांची नावं घेऊन चांगल्या प्रकारे स्वतः प्रयत्न करून त्यांना कसली अपेक्षा नाही. या आत्ता आपल्या सगळ्यावर जबाबदारी आहे. पुढच्या पिढीला आपल्याला गुलाम करून सोडायचं नाही. समाजामध्ये कोरेगाव भीमाच्या दंगलीचा अनुभव असणारी माणसं, सोलापूर शांत आहे, ते सोलापूर दंगलीमुळं भडकवण्याचं काम ही मंडळी करतील म्हणून आपण कुणी उत्तर देऊ. महाराष्ट्रामध्ये ओबीसी.
इतकं दिवसभराचं व्यस्त व्यक्तिमत्व दुसरा कुठलाही आमदार नाही. आणि मग आपण म्हणतो आम्हाला जास्त वेळ दिला नाही, आपण वेळ देऊ शकत नाही. मग काय गप्पा मारायचा काय? पाऊस पडलाय का तुमच्याकडे? काय तुम्ही कामाला आलाय, काम केलंय, PA सांगितलं उत्तर पाठवून दिलं, काम झालं आम्हाला सांगा. माणसं नव्हती. मी कोरोना काळात रेल्वे स्टेशनकडे जाताना माझ्याबरोबर मंगळवारचे लोक होते आणि बाहेर चहा प्यायला हॉटेल करून लोक थांबले होते. मला म्हणले कुणीकडे गेला होता, एक ओळखीचा होता. मी म्हणलं ताई आणि साहेब होते, भेटून आलो. सोलापूरकरांचे आमच्याकडे कधीही नाही. एक शांत उद्याची निवडणूक जिंकायची आहे. प्रत्येकाने दररोज किमान 10 लोकांना बोला, 100 माणसाचं मत परिवर्तन होत आहे. एवढीच विनंती करतो आणि दोन शब्द संपवतो.
महाराष्ट्राची रणरागिणी आदरणीय प्रणितीताई शिंदे यांना भारतीय राष्ट्रीय काँग्रेस महाविकास आघाडीच्या वतीनं उमेदवार म्हणून त्यांचं नाव नक्की करण्यात आलेलं आहे. ज्या वेळेला आपण प्रचारासाठी फिरतो, लोक भेटतात, भेटणारा प्रत्येक माणूस म्हणतो दैदिप्यमान कामगिरी दुर्दैवानं विरोधी पक्षाच्या कोणत्याही आमदारांनी केलेलं नाही, म्हणून लोकांच्या पसंतीला उतरलेल्या एकमेव उमेदवार म्हणून प्रणितीताई शिंदे यांच्याकडे पाहिलं जातं. आज देशाची परिस्थिती हे आपल्या महिला भगिनींना नक्की माहीत आहे. 2014ला मोदी सरकार आलं, त्याच्या आधी काँग्रेसचं मनमोहन सिंग सरकार होतं. ज्या वेळेला मनमोहन सिंग सरकार होतं त्यावेळेला गॅस सिलेंडरचा भाव किती होता? 400 रुपये. आता महिला भगिनींनीच सांगायचं, आता सध्याच्या परिस्थितीमध्ये गॅस सिलेंडरचा भाव किती आहे? म्हणजे जवळजवळ दुप्पट किमती काय, गव्हाच्या किमती, शेतकऱ्यांना त्यांना हमी भाव मिळत नाही. आपण सगळे शेतकरी परिवारातले आहोत, शेतामध्ये राब राब राबतो, पण आपण केलेल्या पेरणीचं, आपण केलेल्या मशागतीचा भाव देखील लेख प्रणितीताईला द्या. महिलांचा आवाज कसा बुलंद असतो, महिलांसाठी कसा संघर्ष करावा लागतं. या महिन्यातले आता 28 दिवस राहिलेले आहेत, 28 दिवसापैकी एक तास 2 तास तुम्ही प्रणितीताईंच्यासाठी जर काम केला, तुमच्या ओळखीचे पाळखीचे शेजारी पाजारी नातेवाईक जे कुणी आहेत, आपल्या महिलांच्या रक्षणासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी, आपल्या अस्मितेसाठी एक वेळ प्रणितीताईंना देऊ असं कंबर कसून तुम्ही जर पदर खोचून उभं राहिलात तर जगातली कोणतीही शक्ती प्रणितीताईला रोखू शकत नाही. एक भव्य दिव्य विजयाचा संकल्प आपण करू.
त्यांची संस्कृतीच वेगळी आहे. भल्या भल्याला त्यांनी केसाने गळा कापलेला आहे. विश्रांत गायकवाड काय चीज आहे त्यांच्यासाठी. उगीच बिचाराला 6 महिने बोलावलं, 10-12 लाख रुपये खर्च करायला लावले, बरोबर आहे ना?
10-12 लाख रुपये. एखाद्या भागात तुम्ही एखादा चांगला कार्यकर्ता आहे, कुठं कुठं आर्थिक दृष्टीने काहीतरी धडपड करून चार पैसे कमवून आले तर त्याला काहीतरी लालूच दाखवायचं आणि त्याला ते रसातळाला नेऊन सोडायचं, म्हणजे परत ते उठूच नाही, असे त्यांचे RSSचे दृष्टिकोन आहे पहिल्यापासून. ते ठीक आहे, त्यांच्या लक्षात आलं लवकर, बरं झालं. अजून कुठं कुठं नेऊन ठेवले असते कुणाला ठाऊक त्यांनी. म्हणून आता मी विश्रांत गायकवाडना एवढंच सांगतो, त्यांनी सांगितलं की मला माझ्या घरात घर वापसी करताना फार आनंद होतो आहे. तुम्हाला जेवढा आनंद होत आहे तेवढा आनंद आम्हाला पण होतो आहे. फक्त शब्दामध्ये जर बस स्टँड दिसलं, तुम्हाला जेवढा आनंद झाला त्याच्या द्विगुणित आनंद इथं बसलेल्या सर्व नेते मंडळीला होणार आहे. म्हणून त्यासाठी आपण सर्वांनी काम करावं. आणि आता उद्या 15 तारखेला ताईंचा दौरा आहे. फार तिकडं धुळे, कासेगाव, वर्जी, बोरामणी, वडगाव तांडा, दोड्डी, तरकनहळ्ळी, मुस्ती, वडगाव, दिंडूर, वळसंग, आचेगाव, शिंगणगाव आणि संध्याकाळी कुंभारीला चालू आहे. काय शिवाजी सगळे मिळून फिरायचं आपण त्यांच्याबरोबर. बाळासाहेब तुम्हाला पण यावं लागेल तिथं, फक्त दक्षिण नाही हे कोण सगळे मिळून करायचं आहे, सगळे मिळून फिरूया. आणि 18 तारखेला ताईंचं फॉर्म भरायचं आहे. मोठ्या संख्येने आपल्याला तिथं उपस्थिती लावायची आहे. खास करून सर्व माझ्या माता भगिनींना विनंती आहे, महिलांचा फॉर्म भरायचं काँग्रेस पक्षाकडनं पहिल्यांदा एका महिलेला आपल्याला तिकीट दिलेलं आहे महाविकास आघाडीने, म्हणून तुमचं जबाबदारी जास्त आहे आता, आहे की नाही? तुमच्यासाठीच लढणार आहे ते आमच्यापेक्षा जास्त, पण आम्ही पळतो तुमच्यापेक्षा जास्त. हे कुठं चुकीचं आहे नाही? पळायला तुम्ही नाही हो, मागं विचारतो शेतीतलं नाही, ते असणं अत्यंत आवश्यक आहे. असं दाखवून द्या की बा आमच्या रणांगणीसाठी आम्ही सज्ज आहोत, मैदानात आम्ही पदार खोचून आम्ही मैदानात उतरलो आहोत. आता कोणाचंही हैगाय करणार नाही. नारी राक्षसाचा जर संहार करायचा असेल तर नारी शक्तीचा आश्रय घ्यावा लागलाय. पार्वती मातेचं ते नारी शक्तीचं रुद्ररूप धारण केल्यावरच शिवाला ते युद्ध जिंकता आलं ते असुरावरती. म्हणून आता हे जर नारी शक्ती जागृत होऊन जर तुम्ही तयार झाला तर निश्चितपणे सोलापूर जिल्हा सगळ्या देशाला दाखवून देईल किंवा नारी शक्ती म्हणजे काय असतंय हे तुम्हाला आम्हाला दाखवण्याची संधी मिळालेली आहे. हे संधीचं तुम्ही सोना कराल अशी आशा व्यक्त करतो. होत आहे, आपण जेवढं सहन करतो तेवढं मिळतंय. कारण माझ्या वडिलांनी 30-35 वर्ष रगडलं तेव्हा कुठं मला मिळालं पुढं ते 98 1957ला संधी मिळाली होती, त्यावेळी ते नको म्हणले. मग पुढं ते संधी शिंदे साहेबांनी 1998ला मला दिली. 31 वर्ष काढले. असं सहन करावं लागतं, पण मिळतंय, सगळ्यांना मिळतंय. पण ते तुम्ही म्हणलं ना देर आहे दुरुस्त आहे म्हणून ते सगळं असं, म्हणून त्याचं काय काळजी करू नका. प्रत्येकाला त्याच्या त्याच्या कामाप्रमाणे, त्याच्या कर्तृत्वाप्रमाणे काँग्रेस पक्षाने संधी दिलेली आहे आणि पुढं पण देणार आहे. म्हणून आपण सर्व आता एक आहे, एका कुटुंबातले आहे समजून जर आपण कामाला लागलो तर निश्चितपणे एक चांगलं चित्र या जिल्ह्यामध्ये निर्माण होणार आहे. ते आपण सर्व.
काम करण्यासाठी निश्चय करून आलेले सर्व बोरामणी गटातील सर्व कार्यकर्ते बंधूनो, मातानो आणि भगिनीनो आणि तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधूनो, भाऊ आहे, कोरोना काळामध्ये त्यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनानंतर एक राजकीय सामाजिक जबाबदारी माझ्यावर पडलेली आहे. मी अगदी गडबडून गेलो साहेब, प्रामाणिकपणे सांगतो, काय करावं, किती मोठा माणूस होता, सगळी कामं करायचे, परंतु माझ्या हातनं माझ्यावरती हा भार पडल्यामुळं मी गडबडून गेलो. मी राजकारणी माणूस नाही, परंतु मी शिक्षकाचं नेतृत्व जिल्हाभर केलेलं. मी दक्षिण तालुक्यामध्ये शिक्षकाच्या मतदारसंघातून पतसंस्थेवर जिथं 250 कोटीची उलाढाल होते तिथं मी जनरल जागेवरून संचालक म्हणून निवडून आलो. त्या मतदारसंघात निवडून आलो. माझ्या बंधूवर प्रेम करणारी मंडळी इथं त्या पक्षात वगैरे गेलेलो नव्हतो. अलीकडच्या काळामध्ये त्या तालुक्याचे आमदार त्यांच्याबरोबर माझा संपर्क आला आणि मला तिथं सांगितलं गेलं की तुम्ही भाजपकडून उमेदवारी मागा. एक चांगल्या घरातला उमेदवार जर या पक्षाला मिळाला सगळ्यांच्या, मी तिथं प्रयत्न केला, 6 महिने फिरलो, मी सगळं केलं, परंतु त्यांच्या कथित सर्वेमधून एक उपरा उमेदवार सोलापूरसाठी लोकसभेसाठी आणला. सर्वे झाला म्हणे, कथित सर्वे, आणि तो उमेदवार ज्या दिवशी सोलापूरला लादला राखीव जागेवर, त्या दिवसापासून मी अस्वस्थ होतो साहेब. मला कोणीही काँग्रेस पक्ष प्रवेश करा असं म्हटलेलं नाही. तुमचं माझ्यावर, डोंगरावर, माझ्या भावावर देवकते साहेब आणि तुमचं प्रेम उपकार आहे, ओझं आहे. ते होतं. माझ्या बंधूचे सगळे मित्र, शेळके साहेब असू द्या, जमादार साहेब असू द्या, हसापुरे साहेब असू द्या, मेत्रे साहेब सुद्धा होते, नेते होते, आम्ही त्यांचं काम केलेलं आहे. धनेश अतकरे साहेब असू द्या, विजय राठोड असू द्या, कमळे गुरुजींचा परिवार असू द्या, ही सगळी मंडळी आमच्या कुटुंबावर प्रेम आणि विश्वास ठेवून आतापर्यंत राहिलेली आहे. आणि असल्या जिथं माझी भगिनी आमदार प्रणितीताई संविधानाचं संरक्षण करण्यासाठी जी लढाई लढताय, त्या लढाईमध्ये चेतन भाऊ आम्ही का असू नये, आम्ही कुणाच्या तर चुकीच्या मार्गावर जाऊ नये असं माझं मन मला म्हणत होतं आणि मी रात्रभर मला झोप येत नव्हती. गेल्या वेळेस जे झालं ते झालं, गेल्या वेळेस रक्ताला मतदान दिलं, आता विश्वासाला द्यायचं म्हणून माझं मन मला म्हणालं. साहेब, रक्ताला मत दिल्यामुळं चुकीचे महाराज, चुकीचा दाखला घेऊन आलेली यंत्रणा संसदेत गेली, 5 वर्ष काही केलं नाही, सर्वांची फसवणूक झाली, हे जग जाहीर आहे. तुम्ही तुमचं काम तिथं मठात करायला पाहिजे होतं. तिथं शिंदे साहेब संसदेत गेले असते, देशाचे नेते होते. अरे किती मोठा माणूस चुकीच्या एका निर्णयानं थांबायला लागलं. परंतु या वर्षी ह्या पंचवार्षिक योजनेमध्ये, या वार्षिक निवडणुकीमध्ये प्रणितीताईंना काँग्रेस पक्षाने उमेदवारी दिली आहे. 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेले, अतिशय प्रभावी काम केलेली माझी भगिनी चौथ्यांदा या संविधानाचं संरक्षण करण्यासाठी, आपल्या पित्याच्या पराभवाचा बदला घेण्यासाठी लोकसभेची उमेदवारी लढते आहे. आम्ही तुमच्या लढाईत साहेब, तुम्ही पहा, मी बोलत नाही पण माझ्यावर जबाबदारी टाका. ही सगळी लोक काय ह्यांना काय देऊन आणलेलं नाही. या वरवडी मतदारसंघातले सर्व माझे गरीब दलित समाजातले, विशेषतः SC वर्गातली ही सगळी मंडळी डीएनवर प्रेम करत होती, तेवढंच प्रेम माझ्यावर करत्या. आमची कधी आम्ही फसवणूक केली नाही यांची, आम्ही कधी दिशाभूल केलेली नाही, कुणाला आम्ही हात पसरलेला नाही. माझ्या भावाने शिक्षण देऊन कमळे गुरुजींनी मला नोकरी दिली. मी प्राचार्य आहे साहेब, मला 1.5 लाख रुपये पगार आहे कमळे गुरुजींच्या पुण्याने. मी आता 2 महिन्यात सेवानिवृत्त होतोय मेला. तुम्हाला सेवानिवृत्तीला मी घेऊन येणार आहे, तुम्हाला यावं लागेल. मी कधी करायचं नव्हतं ठरलं होतं, पण काँग्रेस पक्षामध्ये पुन्हा प्रवेश केल्यामुळे मी मोठा कार्यक्रम घेणार आहे. ताईंना बोलवणार आहे, खासदार म्हणून बोलवणार आहे. पुन्हा सांगतो खासदार म्हणून. आणि म्हणजे ताईचं बोलायचं म्हणून नाही साहेब, ताई खरोखर प्रचंड मताने निवडून येणार तुमच्या माहितीसाठी सांगतो. कारण का लोकांच्या मनातली खतखत हे तुम्हाला माहित नाही साहेब.
कोण बोलून दाखवेना, परंतु योग्य वेळी सगळं सगळं होणार आहे आणि 7 मेला सगळ्यांनी मतपेटी ते दाखवणार आहे, ते मला विश्वास आहे. मला सगळी जबाबदारी फक्त दलित वस्तीच्या सर्व जबाबदारी द्या साहेब. मला जबाबदारी म्हणजे मला काहीतरी करतो, गेल्या वेळेस चुकीचं काय झालं ते सांगतो आणि या वेळेस तिची गरज काय आहे तेही सांगतो. बाबासाहेबांनी दिलेलं संविधान हे धोक्यात आलेल्या त्या व्यवस्थेने, हे मी 100% सांगणार आणि ते काम करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करून मी.